मी अ, कैशोरी प्रांगण एल एल पी तर्फे विजय डायरेक्टर Vijay raikar अ, की असं सांगू इच्छितो की माझ्याबद्दल जी काय या प्रोजेक्टबद्दल पंचवीस तारखेला जी काय कॉ प्रेस कॉन्फरन्स झाली त्या संदर्भात मी अ, केली उत्तर उत्तर देतो की जे काही त्या प- परिस्थितीत झालं की ज्या अ, ग्राहक जे कस्टमर ह्या यांनी किंवा ज्यांनी माझ्यावर आरोप केलेले आहेत ते आरोप हे सगळे चुकीचे आहेत. कारण जे माझ्याकडून बुकिंगधारक जे आहेत, जे पार्टनरशिप किंवा ज्या ह्या विषयामुळं आमचं प्रोजेक्ट थांबलेलं आहे आणि कस्टमरचे बुकिंग त्यामुळं काम थांबले, बुकिंगचे पैसे परत देता येत नाही आणि आमचे जे पार्टनर जुने पार्टनर आहेत ते बाहेर पडण्यात इच्छुक आहेत, त्यांचे जे फंड्स आम्हाला देता येत नाही, त्यामुळं आज ह्या सगळा प्रोजेक्ट माझा थांबलेला आहे. आणि त्या पार्टनरांनी प्रोजेक्टसाठी जे काही अ, न्याय म्हणजे न्यायालयात जाऊन स्टे ऑर्डर घेतलेली आहे, त्यामुळे मला नवीन पार्टनर किंवा नवीन अ, कोणी एकत्र येत नाही. कारण जे जे आरोप त्यांनी केलेले आहेत की माझ्यावर माझ्या लोकांची माझ्याकडून फसवणूक झाली किंवा जे लोकांनी हे केलं अशी फसवणूक किंवा हे झा- झालेलं नाही. त्यामुळे कस्टमर लोक आज जी काय आहेत ती त्रास त्रासात येत, ती पॅनिक करतात आणि हा प्रोजेक्ट कुठं तर तो त्रासदायक या लोकांमुळे त्रास होईल की कस्टमरला आपल्याला कुठलाही हे करायचं नाही. त्यांचे जे काही फंड्स असतील कॅन्सलेशनचे देतोय, जो काय अ, जे थांबणार आहेत त्यांना आम्ही पूर्ण मा तिथं फ्लॅट देतोय, त्याचा जो काय अ, हे आहे ते पण आम्ही द्यायला तयार आहे. फक्त ह्या सगळ्या विषयाला हे अ, जे काय आरोप होतात ते कस्टमर आज आपल्याला अ, खूप पॅनिक होतात ते. त्या लोकांना आपल्याला काही करून हे द्यायचं आहे आणि जे पार्टनर बाहेर पडतील त्यांचेही फंड्स आम्ही द्यायला तयार आहे.
काय टेक्निकल गोष्टी होत्या ज्याच्यामुळे हा जो प्रोजेक्ट आहे तो लांबला गेला?
ॲक्च्युली
त्याच्यामध्ये तुम्हाला
ह्या प्रोजेक्टला पूर्वी जो का प्रोजेक्ट होता हा दरोडे दोघांनी घेतलेला होता. त्यांनी त्यांचे पूर्ण सँक्शन नव्हते, ते आम्ही पूर्ण सँक्शन करून आत्ता रिवाईज सँक्शन वगैरे सगळं करून आम्ही त्या प्रोजेक्टला आत्ता सुरुवात करायला सुरुवात केली होती. जेव्हा शेवळे आमच्याबरोबर आली त्यावेळेस आम्ही प्रोजेक्ट चालू केला होता. जे काय अ, तिथले अ, जुन्या बिल्डिंग होत्या हे सगळ्या डिमॉलिश करून तिथले सगळे डॉक्युमेंटरी कागद सगळे क्लिअर करून आम्ही प्रोजेक्ट चालू करत होतो.
आता जे ग्राहक आहेत त्यांनी तुमच्याकडे बुकिंग केली आहे त्यांच्यासाठी तुम्ही काय म्हणणार, कधीपासून तुम्ही प्रोजेक्ट चालू करणार आहात, त्यांची विश्वासार्हता तुम्ही कसं काय संपादित करणार?
सर, आत्ता आम्ही जे काही ग्राहकांचे पहिला न्यायालयीन दावा जोपर्यंत माझा हे होत नाही, निघत नाही, तोपर्यंत मी ग्राहकांना प- म- पैसे देऊ शकत नाही किंवा काम चालू करायचं असेल तर मला तिथं नवीन पार्टनर घ्यायला लागणार आहे. पार्टनर आम्ही पाहिलेले आहेत, राजेंद्र कोकणे म्हणून पी सी एम सीमधले चांगले डेव्हलपर आहेत, त्यांना घेऊन आम्ही काम चालू करतोय. पण त्या जी काही आमच्या जुने पार्टनरची जी काही अ, हे आहे ते त्यासाठी डिमांड आहे ती डिमांड एकदम पूर्ण करू शकत नाही म्हणून प्रकल्प थांबलेला आहे. ते जर आम्ही केलं तर लवकरात लवकर आम्ही प्रकल्प चालू करू शकतो. हं?